नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये एक हजार पाचशे त्रेचाळीस जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे फील्ड इंजिनियर इलेक्ट्रिकल, याच्यासाठी पदसंख्या पाचशे बत्तीस राहणार आहे. दुसरे आहे फील्ड इंजिनियर सिव्हिल, याच्यासाठी पदसंख्या एकशे अठ्ठ्याण्णव राहणार आहे. तिसरे आहे फील्ड सुपरवायझर इलेक्ट्रिकल, याच्यासाठी पदसंख्या पाचशे पस्तीस राहणार आहे. चौथे आहे फील्ड सुपरवायझर सिव्हिल, याच्यासाठी पदसंख्या एकशे त्र्याण्णव राहणार आहे. पाचवे आहे field supervisor electronics and communication, याच्यासाठी पदसंख्या पंच्याऐंशी राहणार आहे. तर अशा टोटल एक हजार पाचशे त्रेचाळीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक एकसाठी पंचावन्न टक्के गुणासह B E, B Tech, B S C engineering व इलेक्ट्रिकल तसेच एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दोनसाठी पंचावन्न टक्के गुणासह B E, B Tech, B S C engineering civil त्याचबरोबर एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक तीनसाठी पंचावन्न टक्के गुणासह इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा व एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक चारसाठी पंचावन्न टक्के गुणासह सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा व त्याचबरोबर एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक पाचसाठी पंचावन्न टक्के गुणासह डिप्लोमा हा electrical, electronics and communication, information technology व त्याचबरोबर एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी वयाची अट पाहणार आहोत. तर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत एकोणतीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे व त्यामध्ये एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट तर ओ बी सी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहणार आहोत. तर S C S T, P W D, ex serviceman यांच्यासाठी फी नसणार आहे. तर पद क्रमांक एक आणि दोनसाठी general, O B C, E W S यांच्यासाठी चारशे रुपये फी राहणार आहे. तर पद क्रमांक तीन ते पाच यांच्यासाठी जनरल, ओ बी सी व ई डब्ल्यू एस यांच्यासाठी फी तीनशे रुपये राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर पहिले आहे की इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी power grid A F T E लेखी परीक्षा दोन हजार पंचवीससाठी नोंदणी करावी. उमेदवारांना ऑनलाईन नोंदणीच्या शेवटच्या तारखेनुसार संबंधित पदाच्या पात्रतेच्या एक वर्षाच्या अनुभवासह सर्व पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. दुसरे, सर्व तात्पुरते पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा पॅन इंडिया आधारावर एकाच दिवसात सर्व पदांसाठी घेतली जाईल. तिसरे, चाचणीची योजना खालीलप्रमाणे असेल. पहिले आहे की ही चाचणी एक तासाची असेल.
दुसरे आहे की विभाग आणि प्रश्नांची संख्या. त्यामध्ये ए आहे तांत्रिक ज्ञान आणि चाचणी संबंधित विषयातील बी टेक व बी ई बी ई डिप्लोमा अभ्यासक्रमावर आधारित पन्नास टक्के प्रश्न असतील. तर बी आहे खालील विषयांवर अभियोग्यता चाचणी ही पंचवीस प्रश्न तात्पुरते, सामान्य इंग्रजी, लेखी पूर्वसंग्रह, शब्दसंग्रह, आकलन, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द व गोंधळलेली वाक्ये, तर्क, डेटा इंटरप्रिटेशन, कोडिंग आणि decoding, deductive logic, inductive logic, data पर्याप्तता, मालिका पूर्ण करणे, कोडी सोडवणे, पॅटर्न पूर्ण करणे, परिमाणात्मक अभियोग्यता, गुणोत्तर आणि प्रमाण, वेळ आणि काम, वेळ आणि अंतर, नफा आणि तोटा, साधे आणि चक्रवाढ व्याज, टक्केवारी, सरासरी, मोजमाप, त्रिकोणमिती, भूमिती, बीजगणित, संभाव्यता, लसावी आणि मसावी संख्या, सामान्य ज्ञान, सामाजिक विज्ञान, विज्ञान, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान. तिसरे आहे की सर्व प्रश्न हे एम सी क्यू प्रकारे असतील, ज्यात चार पर्याय असतील आणि त्यांना समान महत्त्व असेल. प्रत्येकी एक गुण आणि तेथे कोणतेही नकारात्मक गुण नाहीत. चौथे, पात्रता गुण ई डब्ल्यू एस सह अनारक्षितांसाठी किमान चाळीस टक्के आणि राखीव वर्गासाठी तीस टक्के असतील. पाचवे, रिक्त पदे उमेदवारांना हिंदी किंवा इंग्रजीमध्ये common A F T E लेखी परीक्षेला बसण्याचा पर्याय असेल. सहावे, सामान्य ए एफ टी ई लेखी परीक्षेची केंद्रे संपूर्ण भारतात असतील आणि अर्जाची प्राथमिक छाननी केल्यानंतर परीक्षेची तारीख अर्जदारांना स्वतंत्रपणे कळवली जाईल. केंद्र व स्थळ वाटप करण्याचा अधिकार व्यवस्थापनाकडे राखीव असेल. चौथे, लेखी चाचणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लेखी परीक्षेचा स्कोअर कार्डच्या स्वरूपात उपलब्ध असेल. सर्व उमेदवारांना त्यांच्या संबंधित उमेदवार लॉगिनमध्ये. पाचवे, लेखी परीक्षेतील गुण हे स्कोअर कार्डवर नमूद केलेल्या तारखेपासून एक वर्षाच्या कालावधीसाठी वैध असतील. सहावे, प्रदेशांमधील विविध प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या कर्मचाऱ्यांच्या गरजेनुसार रिक्त पदांच्या घोषणा पॉवर ग्रिड वेबसाईटच्या करिअर पेजवर उमेदवारांनी लॉगिन सूचनेत केली जाईल. सातवे, उमेदवारांनी संबंधित रिक्त पदांसाठी संमती सादर करावी लागेल, जर त्यांनी पदासाठी सर्व विहित निकष पूर्ण केले असतील आणि लेखी परीक्षेत वैध गुण मिळवले असतील. आठवे, उमेदवारांना त्यांनी सादर केलेल्या ऑनलाईन घोषणेनुसार common A F T E लेखी परीक्षा बस बसण्याची परवानगी आहे आणि या टप्प्यावर कोणतीही कागदपत्रे पडताळणी केली जाणार नाही. आमच्या तपशिलांवर जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे संबंधित पदाच्या पात्र निकषांची पूर्तता करण्याची जबाबदारी उमेदवाराची आहे. नववे, भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर पात्रता निकष पूर्ण न करणाऱ्या उमेदवारांना थोडक्यात नाकारले जाईल. दहावे, योग्य उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारावर कंत्राटी नियुक्तीची ऑफर दिली जाईल आणि आवश्यकतेनुसार असेल. अकरावे, अर्जाची छाननी आणि शॉर्टलिस्टिंगबाबत पॉवर ग्रीडचा निर्णय अंतिम आणि बंधनकारक असेल. नोंदणी व अर्जासाठी महत्त्वाच्या सूचना काय आहेत त्या पाहणार आहोत. तर उमेदवारांना पदासाठी अर्ज करताना जाहिरातीचा संपूर्ण मजकूर वाचणे आणि दिलेल्या सर्व अटी मान्य करणे अनिवार्य आहे.
पहिले, इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी फक्त पॉवर ग्रीडच्या ऑनलाईन नोंदणी प्रणालीद्वारे अर्ज करावा. अर्ज करण्यासाठी W W W dot power grid dot इनवर log in करा. करिअर विभागात नोकरीची संधी, अखिल भारतीय स्तरावर कार्यकारी पदे आणि नंतर फील्ड इंजिनिअरिंग, फील्ड सुपरवायझर पदासाठी कंत्राटी आधारावर अनुभवी कर्मचाऱ्यांना नियुक्ती. अर्जाचा दुसरा कोणताही मार्ग पद्धती स्वीकारली जाणार नाही. उमेदवाराला पाठवलेल्या कोणत्याही ईमेलच्या परतफेडीसाठी पॉवर ग्रीड जबाबदार राहणार नाही. दुसरे, वेबसाईटवर नोंदणी करण्यापूर्वी आणि अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी वैध स्वतःचा ईमेल I D आणि पर्यायी ईमेल I D आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. हे अनिवार्य आहे. जर उमेदवाराकडे वैध वैयक्तिक ईमेल I D नसेल तर त्याने ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी त्याचा किंवा तिचा नवीन ईमेल I D तयार करावा व भरती प्रक्रियेच्या नंतरच्या टप्प्यात उमेदवारांना लॉगिनद्वारे माहिती मिळवण्यासाठी हे आवश्यक असेल. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेला ईमेल I D आणि मोबाईल नंबर किमान एक वर्षासाठी अनिवार्यपणे सक्रिय ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तिसरे, उमेदवारांनी एका पदासाठी फक्त एकच अर्ज सादर करावा. एकदा सादर केलेला अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत संपादित अपडेट केला जाऊ शकतो. त्यानंतर त्यात बदल करता येणार नाही. त्यानुसार ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेनंतर अर्जदारांच्या डेटामध्ये बदल करण्याची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी वैध ईमेल I D आवश्यक आहे. चौथे, उमेदवारांना अर्ज फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेला त्यांच्या ईमेल I D आणि रिझ्यूमच्या वरच्या उजव्या कोपऱ्यात तयार केलेला नोंदणी क्रमांक नोंद करून ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. भरती प्रक्रियेच्या नंतरच्या टप्प्यात उमेदवार लॉगिनद्वारे माहिती मिळवण्यासाठी हे आवश्यक असतील. पाचवे, उमेदवारांना सादर केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट काढण्याची सूचना देण्यात येते. ती मुलाखत कागदपत्र पडताळणीच्या वेळी लागू असल्यास आवश्यक आहे आणि ऑनलाईन नोंदणीच्या वेळी तयार केलेल्या वापरकर्ता I D password लिहून ठेवावा. सहावे, ऑनलाईन नोंदणी फॉर्म भरताना उमेदवारांनी खालील गोष्टींची खात्री करावी. पात्रता तपशील पूर्ण आहेत. प्रत्येक संस्थांसाठी अनुभवाची संपूर्ण माहिती स्वतंत्रपणे नमूद केली आहे. तसेच लागू असल्यास वेतन तपशील देखील दिले आहेत. सातवे, उमेदवारांना ऑनलाईन अर्ज सादर करताना खालील कागदपत्रांच्या सुवाच्य प्रती ऑनलाईन अर्जात राखीव असलेल्या जागेत अपलोड करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. मुलाखत व कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलेल्या उमेदवारांनी पडताळणीसाठी अपलोड केलेले मूळ कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर पहिले आहे क्रमांक, दस्तऐवज, आकार व स्वरूप. तर ए आहे अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो. उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणीमध्ये वापरत असलेल्या त्या छायाचित्राच्या पुरेशी प्रती भविष्यात वापरण्यासाठी राखीव ठेवाव्यात. फाईलचा आकार हा पन्नास के बी असावा, तर स्वरूप हे जे पी जीमध्ये असावे. बी आहे स्वाक्षरी निळ्या काळ्या शाईमध्ये.
तर फाईलचा आकार हा पन्नास के बी असावा. स्वरूप हे जे पी जी असावे. सी आहे जन्मतारखेचा पुरावा, मॅट्रिक जन्म प्रमाणपत्र. तो याचा फाईलचा आकार तीन एम बी असावा व फाईलचा स्वरूप हा पी डी एफ स्वरूपात असावे. डी आहे सर्व वर्षाच्या सेमिस्टरच्या गुणपत्रिकांसह पात्रता प्रमाणपत्र आणि तांत्रिक मंडळ संस्था विद्यापीठाने C G P A, O G P A, D G P A टक्केवारीतील रूपांतरित करण्यासाठी स्वीकारलेल्या निकषांचा पुरावा. याचा आकार असणार आहे दहा एम बी असणार आहे. तर फाईलचा स्वरूप ह्या पी डी एफ स्वरूपात असणार आहे. ई आहे सरकारी पी एस यूमध्ये काम करणाऱ्या उमेदवारांनी योग्य माध्यमातून अर्ज करणे आवश्यक आहे आणि सध्याच्या नियोक्त्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. तर याचा फाईलचा आकार हा तीन एम बीपर्यंत असावा. तर फाईलचा स्वरूप हा पी डी एफ स्वरूपात असावे. एफ I संस्थेच्या अधिकृत योग्य स्वाक्षरकर्त्याने दिलेला अनुभव प्रमाणपत्र. याचा फाईलचा आकार एक एम बीपर्यंत असावा व फाईलचे स्वरूप पी डी एफ स्वरूपात असावे. जी सक्षम प्राधिकरणाने जारी केलेले भारत सरकारच्या विहित नमुन्यातील जात प्रमाणपत्र व ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र लागू असल्यास त्याचा फाईलचा आकार तीन एम बीपर्यंत असावा व फाईलचा स्वरूप हा पी डी एफ स्वरूपात असावे. एच सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेले विहित भारत सरकारच्या नमुन्यातील अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास याचा फाईलचा आकार हा तीन एम बीपर्यंत असावा व फाईलचे स्वरूप पी डी एफ स्वरूपात असावे. आय माजी सैनिकांच्या बाबतीत नोकरीवर असलेल्या अधिकाऱ्यांनी माजी सैनिक डिस्चार्ज प्रमाणपत्र, हमीपत्र आणि प्रमाणपत्राच्या परफॉर्मन्स विविध नमुन्यात लागू असल्यास तर फाईलचा आकार हा एक एम बीपर्यंत असावा व फाईलचे स्वरूप पी डी एफ स्वरूपात असावे. जे अपंग माजी सैनिकांच्या बाबतीत संरक्षण सेवेच्या डिमोबिलायझेशन बोर्डाने दिलेले फिटनेस प्रमाणपत्र, तर याचा फाईलचा आकार तीन एम बीपर्यंत असावा व फाईलचे स्वरूप पी डी एफ स्वरूपात असावे. के माजी सैनिकांच्या अवलंबिताच्या बाबतीत कारवाई मृत्युमुखी पडलेल्या किंवा गंभीरपणे अक्षम झालेल्या संरक्षण सेवा कर्मचाऱ्यांना अवलंबितांना विहित नमुन्यात लागू असल्यास प्रमाणपत्र दिले जाते. त्याचा फाईलचा आकार हा तीन एम बीपर्यंत असावा. फाईलचे स्वरूप हे पी डी एफ स्वरूपात असावे. एल दंगलग्रस्त उमेदवारांसाठी सक्षम प्राधिकरणाने जारी केलेले भारत सरकारने विहित नमुन्यातील अधिवास आणि वय सवलत प्रमाणपत्रे. याचा फाईलचा आकार एक एम बीपर्यंत असावा व फाईलचे स्वरूप हे पी डी एफ स्वरूपात असावे. आठवे उमेदवारांना मुलाखतीच्या वेळी कागदपत्र पडताळणीच्या वेळी प्राथमिक आणि कार्यात्मक छाननी वैद्यकीय सामील होण्याच्या वेळी मूळ कागदपत्रांसह हे कागदपत्रे आणावी लागतील, अन्यथा उमेदवारी रद्द केली जाईल. नववे या भरती प्रक्रियेतील माहिती पॉवर ग्रिड वेबसाईटच्या करिअर विभागात उपलब्ध करून दिली जाईल. अर्जदारांना वेळोवेळी अपडेटसाठी वेबसाईट तपासण्याचा सल्ला देण्यात येत आहे. आता आपण सामान्य माहिती आणि सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की अर्ज करण्यासाठी फक्त भारतीय नागरिक जे अठरा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाचे आहेत ते पात्र आहेत. दुसरे, निवड प्रक्रियेच्या सर्व टप्प्यावर उमेदवाराची पात्रता तात्पुरती मानली जाईल. तिसरे, केवळ अर्ज सादर केल्याने उमेदवाराला निवडीची हमी मिळत नाही. चौथे, अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने जाहिरातीतील दिलेल्या अटी व पात्रता पूर्ण करतात का हे स्वतः तपासून पाहावे. अटी पूर्ण न झाल्यास किंवा चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाईल व अनुभव प्रोफाईल अटीत बसत नसेल तर निवडीसाठी विचार केला जाणार नाही. पाचवे, अंतिम मार्कशीट जारी झाल्याची तारीख हीच शैक्षणिक पात्रता पूर्ण झाल्याची तारीख मानली जाईल. सहावे, मुलाखत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी सर्व कागदपत्रांच्या प्रती स्वतः प्रमाणित करून म्हणजे सेल्फ अटेस्टेड घ्याव्यात. सातवे, केवळ U G C slash A I C T E मान्यताप्राप्त पदव्या, डिप्लोमा स्वीकारले जातील. करस्पॉन्डिंग कोर्स, डिस्टन्स, पत्रव्यवहाराने घेतलेली पदवी, डिप्लोमा ग्राह्य धरला जाणार नाही. आठवे, फील्ड सुपरवायझर पदासाठी B Tech, B E, M Tech, M E, डिप्लोमाशिवाय अशी जास्त शैक्षणिक पात्रता असलेले उमेदवार अर्ज करू शकत नाही. नववे, अर्ज करताना आणि नोकरी लागल्यावर उमेदवाराने हे जाहीर करणे आवश्यक आहे की त्याच्याकडे वरीलपेक्षा जास्त शैक्षणिक पात्रता नाही. जर चुकीची माहिती दिली किंवा लपवली तर अर्ज, नोकरी तत्काळ रद्द होईल. दहावे, जर C G P A, O G P A, D G P A किंवा लेटर ग्रेड दिले असेल तर त्याची टक्केवारी पर्सेंटेज प्रमाणपत्र विद्यापीठ संस्थेच्या नियमानुसार अर्जात नमूद करणे आवश्यक आहे. अकरावे, टक्केवारीची गणना संबंधित विद्यापीठ संस्था ज्या पद्धतीने करणे त्यानुसार मान्य केले जाईल. बारावे, जर सी जी पी एचे टक्केवारीत रूपांतर करण्याची पद्धत विद्यापीठाने दिलेली नसेल तर उमेदवाराच्या सी जी पी एला जास्तीत जास्त सी जी पी एने भागून शंभरने गुणाकार करून टक्केवारी काढली जाईल. तेरावे, शैक्षणिक पात्रतेचे गुण वाढवून किंवा गोल करून पात्रता ठरवली जाणार नाही. चौदावे, आवश्यकतेनुसार संस्थेला कुठल्याही प्रकल्पात, कार्यालयात उमेदवार नेमण्याचा अधिकार राहील. पंधरावे, जाहिरातीतील दिलेल्या जागा तात्पुरत्या आहेत. जागा प्रकल्पाच्या गरजेनुसार कमी जास्त होऊ शकतात. सोळावे, कोणत्याही कारणास्तव अर्ज फेटाळला गेल्यास अर्ज फी परत दिली जाणार नाही. सतरावे, अर्ज फक्त ऑनलाईन सादर करावयाचे आहेत. अठरावे, ट्रेनिंग, टीचिंग, इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप कालावधी हा अनुभव म्हणून मान्य केला जाणार नाही. एकोणीसावे, O B C, E W S आरक्षणातील अर्ज करणारे उमेदवार अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेला वैध जात प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र बाळगणे आवश्यक आहे. विसावे, वय व अनुभव याची गणना अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेनुसार म्हणजे सतरा नऊ पंचवीस केली जाईल. एकविसावे, जर कुठलेही प्रमाणपत्र हिंदी किंवा इंग्रजी व्यतिरिक्त इतर भाषेत असेल तर त्याची हिंदी व इंग्रजीत अनुवाद मुलाखत, दस्तऐवज पडताळणी वेळी सादर करावा लागेल. बावीसावे, Power Grid Common E T E Writing Test दोन हजार पंचवीसची परीक्षा कुठे व केव्हा होईल याची माहिती उमेदवारांना नंतर दिली जाईल. S C, S T, P W B D उमेदवारांना स्लीपर क्लास रेल्वे बस प्रवासाचा खर्च लहान अंतरासाठी परत दिला जाईल, अटी पूर्ण असल्यास. तेविसावे, जर उमेदवाराने चुकीची माहिती दिली, खोटी कागदपत्रे दिली किंवा अयोग्य तपशील दिला तर अर्ज कोणत्याही टप्प्यावर रद्द केला जाईल. नोकरी लागल्यानंतरही चुकीची माहिती आढळल्यास सेवा तत्काळ संपुष्टात येईल. चोवीसावे, अर्ज फी भरल्याशिवाय अर्ज अपूर्ण मानला जाईल. अपूर्ण ड्राफ्ट अर्ज नाकारले जातील.
पंचवीसावे, परीक्षेदरम्यान उमेदवाराने फक्त आपल्याला दिलेल्या जागेवर बसावे. सीट बदलणे, गडबड करणे, बोलणे, प्रश्नपत्रिका कॉपी करणे, दुसऱ्याची नक्कल करणे वगैरे केल्यास उमेदवारांना लगेच बाहेर काढले जाईल आणि परीक्षेचा निकाल रद्द केला जाईल. भविष्यातही उमेदवाराला परीक्षा द्यायचा हक्क राहणार नाही. सव्वीसावे, पॉवर ग्रिडला आवश्यकतेनुसार निवड प्रक्रिया बदलण्याचा, रद्द करण्याचा, जागा कमी जास्त करण्याचा अधिकार आहे. जाहिरातीतील दिलेल्या जागा तात्पुरत्या आहेत. सत्ताविसावे, निवड प्रक्रियेत उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक किमान गुण संख्या संस्था वाढवू किंवा कमी करू शकते. हे उमेदवाराच्या संख्येवर अवलंबून राहील. अठ्ठावीसावे, सर्व अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांना आपली माहिती म्हणजे डेटा पॉवर ग्रीडकडून तृतीय पक्षांशी थर्ड पार्टी शेअर होण्याची संमती दिली असे मानले जाईल. हे फक्त परीक्षा घेण्यासाठी आणि निकाल प्रक्रियेसाठी होईल. एकोणतीसावे, अर्ज करताना उमेदवाराने आपले बँक तपशील, ए सी नंबर, बँकेचं नाव, शाखा नाव, I F C code अचूक द्यावे. टी ए ट्रॅव्हलिंग अलाउन्स परताव्यासाठी हे आवश्यक आहे. तिसावे, उमेदवाराची नोकरी कंपनीच्या नियम व प्रशासकीय आदेशानुसार असेल. वेळोवेळी बदल लागू होतील. एकतीसावे, इंटरनेट कनेक्टिव्हिटी किंवा सिस्टीमशी संबंधित समस्या आपल्या समस्या आल्यास पॉवर ग्रीड जबाबदार राहणार नाही. बत्तीसावे, या भरतीबाबत कोणतीही तक्रार पॉवर ग्रीडच्या कंप्लेंट मॅनेजमेंट सिस्टीममध्ये केल्यास ती ग्राह्य धरली जाणार नाही. चौतीसावे, या भरतीशी संबंधित कुठल्याही वादासाठी कायदेशीर क्षेत्राधिकार legal jurisdiction Delhi N C T of Delhi असेल. पस्तीसावे, या भरती संबंधित काही शंका आल्यास उमेदवारांनी recruitment at the rate power grid dot in या ईमेलवर संपर्क साधावा. मेल करताना विषय सब्जेक्टमध्ये पोस्ट अप्लाइड सब्जेक्ट मॅटर असे लिहावे. हा ईमेल आपल्या पत्ते पुस्तिकेत ॲड्रेस बुक सेव्ह करून ठेवावा, जेणेकरून मेल पोचण्यास अडथळा येऊ नये. छत्तीसावे, अर्ज करताना अस्पष्ट, न वाचता येणारा, पासवर्ड प्रोटेक्टेड किंवा मोबाईलवर स्कॅन क्लिक केलेले व नीट दिसत नसलेले डॉक्युमेंट अपलोड करू नयेत. अशा कागदपत्रांचा विचार केला जाणार नाही. सदतीसावे, भरतीशी संबंधित सर्व माहिती फक्त पॉवर ग्रीडच्या अधिकृत वेबसाईटवर मिळेल. उमेदवारांनी वेळोवेळी वेबसाईट तपासत राहावी. नोंदणी केल्यानंतर सर्व कागदपत्र व्यवहार उमेदवारांना नोंदणीकृत ईमेल I D किंवा लॉगिनमधूनच होईल. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर पहिले आहे की ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवातीची तारीख ही सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर दुसरे आहे की ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा नऊ दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहील. तिसरे आहे वयोमर्यादा व अनुभव तपासणीची कट ऑफ तारीख ही एक सतरा नऊ दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर चौथे आहे power grid common F T E लेखी परीक्षा दोन हजार पंचवीस तारखेची माहिती नंतर वेबसाईटवर दिली जाईल. विशेष सूचना, अर्ज शेवटच्या दिवशी करू नका. नेटवर्क सर्व्हर तांत्रिक अडचणीमुळे अर्ज न झाल्यास पॉवर ग्रीड जबाबदार राहणार नाही.
तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.